क्षेत्रीय कार्यालयासाठी शंभर दिवसाचा कृती आराखडा या विषयावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य शासनाच्या प्रशासकीय विभागासाठी शंभर दिवसाचा कृती आराखडा निश्चित करण्यात आला आहे. त्याच धर्तीवर जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत कार्यालयाकरिता शंभर दिवसाचा सात कलमी कृती आराखडा प्रभावी कार्यवाही करण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या विशेष मार्गदर्शनाने कामकाज करण्यात येत आहे. स्वच्छतेसाठी विशेष मोहीम जिल्हा परिषदेत राबविण्यात येत असून जिल्हा परिषदेच्या अभिलेख कक्षातील प्रचलित नियम कार्यपद्धतीप्रमाणे शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये निंदनीकरण, नष्टीकरण व निर्लेखनाची प्रक्रिया राबविण्यात येत आहे. या अंतर्गत कार्यालयामधील अभिलेख निंदनीकरण करण्यात येत आहे. तसेच सर्व अभिलेखाचे शासन निर्णय सामान्य शासन विभाग क्रमांक सांकी संकीर्ण दोन हजार अठरा दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार अठरा नुसार वर्गीकरण करण्यात येत असून कार्यालयामधील जुन्या व निरुपयोगी जड वस्तूंची उदाहरणार्थ संगणक, टेबल, खुर्च्या, कपाटे इत्यादी विविध कार्यपद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी अधिकारी व कर्मचारी कामकाज करीत आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्यालयात आज सुमारे तीनशे अधिकारी कर्मचारी उत्स्फूर्तपणे या मोहिमेत सहभागी झाले आहेत. तसेच सर्व पंचायत समिती येथील कार्यालयात देखील अभिलेख वर्गीकरण करण्यात येत आहे. आगामी शंभर दिवसांमध्ये संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, जनतेचे तक्रारीचे निवारण, कार्यालयाच्या सोयी व सुविधा, गुंतवणूक प्रसार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी या मुद्द्यावर प्रभावी कार्यवाही जिल्हा परिषदेत कार्यालयामध्ये या कृती आराखड्याची तत्परतेने अंमलबजावणी सुरू कर करण्यात केली आहे. मोहीम यशस्वीपणे राबविण्यासाठी सुट्टीच्या दिवशी शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस व रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी देखील अधिकारी व कर्मचारी अभिलेख वर्गीकरण करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या कामासाठी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसमेत मैल कामगारांच्या मदतीने कामकाज करण्यात येत आहे. हा शंभर दिवसाचा सात कलमी कृती आराखडा दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत यशस्वीपणे राबवून घेण्यासाठी विशेष मोहीम जिल्हा परिषद राबविण्यात येत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.